जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला तर माहित आहे आपल्याकडे काय दरवेळेस नवीन असं काय नसतं. तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. इन्फॉर्मेशन म्हणजे काय, शूज घेताना fraud भरपूर लोकांच्या बरोबर होतो. आम्हाला पण भरपूर लोकांचे फोन येतात की बाबा आमच्याबरोबर आधी fraud झालेला आहे, आता fraud होण्याची गॅरंटी काय? तर भरपूर लोक ट्रिक्स फॉलो करत नाहीत किंवा भरपूर लोकांना ट्रिक्स माहीत नसतात की कसे पद्धतीचे ऑनलाईनचे मागवायचे. एक तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ बनवण्यासाठी, वेगवेगळ्या तुम्हाला माहिती देण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे कसं आहे, आम्हाला पण थोडंसं एनर्जी वाटते की बाबा आपल्याला लोक सपोर्ट करतात, त्यामुळे आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी इच्छुक असतो. बाबा आज नवीन व्हिडिओ काहीतरी बनवूया. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, कमेंट सुद्धा करा. तुम्हाला काय वाटतंय, अजून कशाबद्दल कमेंट म्हणजे कशाबद्दल व्हिडिओ बनवले पाहिजेत ते सुद्धा कमेंट करा. सगळ्यांना आपण हे करणार आहे. तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, मीशो, मिंत्रा ह्या वेबसाईट आहेत, त्याच्यावरून तुम्ही मागू शकता. रिप्लेस सुद्धा आहे त्याच्यावरती, त्याचा काही विषय नाहीये. हे पर्सनली ॲप झाल्या. तर भरपूर लोकांना इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे किंवा अदर वेबसाईट फेसबुक असेल, ह्याच्यावरून तुम्हाला काहीतरी अशी रील्स दिसते किंवा इन्फॉर्मेशन मिळते, तुम्ही तिथून मागवायला जाता. कुठली वेबसाईट अशी अननोन असते त्याच्यावरती तुम्ही वॉच मागवता किंवा अन्य काही वस्तू. त्यासाठी काय करायचं, म्हणजे तुम्हाला वेबसाईट जरी मिळाली ती ट्रस्टेड आहे का, ती कशी बघायची. तर आता पहिल्यांदा आपण घेऊया इंस्टाग्राम. इंस्टाग्रामचं तुम्हाला मी सांगतो बरं का, इंस्टाग्रामवरती भरपूर अशा रील्स येत असतात, तुम्हाला भरपूर म्हणजे भरपूर रील्स येत असतात. त्या कशा चेकआउट करायच्या, म्हणजे कशा हाताळायच्या, म्हणजे ते fraud आहे का नाही कसं बघायचं, तर तुम्हाला दाखवत आता मी इंस्टाग्रामवरती मला ज्या रील्स येतात, म्हणजे आता मी शूजचं बघत असतो, तुम्ही वर एखादा शूजचं बघत असला त्या साईडला काढून ठेवले, तुम्हाला दाखवत आता, तुम्ही बघू शकता. इथं बघा रील्स, अल्फा फ्लाय 2 नेक्स्ट 2 हा शूज दाखवलाय. ह्याची 1700 रुपये प्राइस सांगितले. भाऊ याची आमची खरेदी पण नसते, आम्ही हा 3000 रुपयाला विकतो. तुम्ही बघू शकता. आता हे अकाउंट आहे काय, वैयक्तिक अकाउंट बघून घ्या तुम्ही. ह्याच्यावरती काही लिहिलेलं नाही आहे, काहीच नाही आहे, ह्याचा ॲड्रेस नाही आहे मेन्शन, तुम्हाला लोकेशन मेन्शन नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि अकाउंटला तुम्ही बघू शकता 9000 सबस्क्रायबर आहेत. आणि ह्यांचे वैयक्तिक म्हणजे एका शॉपमधले फोटो नाही आहेत, बॅकग्राऊंड एकच नाहीये, तुम्ही बघू शकता. वेगवेगळं अकाउंट आहे आणि ओपन रेट करतात. म्हणजे आता परफेक्ट तुम्हाला दाखवतो प्रत्येक ह्याच्यात. आता तुम्हाला हे कस्टमर दाखवले, हे कस्टमरचं नाव लपवलंय, कुणाकडचं कस्टमर आहे, कुठल्या पण पेजचं, समजा माझ्या पेजचं मी कस्टमरचं हे म्हटलं, घेतला रिव्ह्यू आणि पाठवला, संपला विषय. आणि वैयक्तिक तुम्हाला दाखवत आता ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता, असे शूज असतात. प्रत्येक कमेंटला यांनी नो कमेंट, नो कमेंट, म्हणजे कमेंट व्हॅल्युएबल नाहीये. तुम्ही बघू शकता. आता हे अकाउंट झालं एक, अकाउंटचं नाव आहे, तुम्ही बघू शकता काय असेल फुटवेअर. नेक्स्ट अकाउंट तुम्हाला दाखवतो. अजून भरपूर अकाउंट आहेत अशी. आता हे बघा, हा रनिंगचा सोल आहे. तुम्ही हा शूज बघू, फ्युल सेल आहे, शूज आहे. हा लावलाय 1600 रुपये. आमची मुळातच खरेदी नसते, तर हे कसे लावू शकतात तुम्हाला पटणार नाहीये. तुम्ही आता डायरेक्टली याचं आता पेड प्रमोशनचं हा पेज आहे, 3000 सबस्क्रायबर आहेत. याच्यावर सुद्धा तुम्ही बघू शकता ॲड्रेस मेन्शन केलेला नाही आणि विथ COD charges 150 रुपये. म्हणजे 150 रुपये जर तुम्ही पाठवले, कशा थ्रू पाठवणार ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता. तुम्हाला व्हॉट्सअपला SMS करावं लागेल किंवा मोबाईल नंबर मेन्शन केलेला नाहीये. आणि तुम्ही बघू शकता असे एकाच असे म्हणजे एकाच म्हणजे असं कसं असतं, फोटोशूट एका ठिकाणी होतो. प्रत्येक दुकानदार काय असं वेगवेगळीकडे जाऊन शूट करत नाही, एकाच ठिकाणी त्यांना एवढा पण वेळ नसतो. तुम्ही बघू शकता किती पीस आहेत आणि प्रत्येक पीसवर तुम्ही रील्समध्ये गेला, आता समजा रील्स तुम्ही बघू शकता, नेट्रो सिरीज लावलाय, अवेलेबल 7 लाईक आहेत, पण कमेंट नाही आहेत. कमेंट पाहिजेत, कुणी घेतला, कोणाबरोबर फ्रॉड झाला तर कमेंट कसा करणार? असा कमेंट ओपन पाहिजेत भाऊ. कमेंट ओपन असल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं फॉलो, आता इथं दाखवतो रिव्ह्यू, कस्टमर रिव्ह्यू बघू शकता. हा कस्टमर रिव्ह्यू कस्टमरचा कुठल्या असं डिपेंडवर घेणार तुम्ही, एखादा रिव्ह्यू त्याचा नाहीये. पण विषय काय, तुम्ही ज्यांना कुरिअर पाठवलंय, आता समजा इथं कुरिअर बाबा हे पाठवलं, डिस्पॅच, कुरिअर डिस्पॅच, ह्याच्यावरती तुम्ही कसं कॉल करणार की बाबा तुम्हाला मिळाले का, कोणाचा डिटेल्स आहे का? मी ज्याला बाबा आता मी वैयक्तिक पाठवतो तर मी स्टोरीला ठेवतो इन्स्टाच्या, तिथं तुम्हाला त्याचं नाव, ॲड्रेस, पत्ता मिळत असतो, तो सुद्धा इथं मेन्शन नाहीये. तर असं नका करू. दुसरी गोष्ट, तुम्ही इंस्टाग्रामवरती चॅटिंग करत असता की बाबा हा शूज पाहिजे, ते कोण रिप्लाय येत असतो, बाबा बरं बाबा पेमेंट कर, बाबा 300 रुपये मागतात, कधी कधी फुल पेमेंट मागतात. फुल पेमेंट करताना तुम्ही स्कॅनरला पेमेंट करता, स्कॅनरला पेमेंट करायचं नाही. कुठलाही स्कॅनर असेल त्याला पेमेंट करायचं नाही. पेमेंट कुठं करायचं, तुम्ही ज्या नंबरची कॉन्टॅक्ट करताय, म्हणजे समजा आता समजा मी एखादा नंबर पाठवला, माझा नंबर वैयक्तिक पाठवला, तर त्याला कॉल करा. अननोन नंबरनं जर उचलला, म्हणजे अननोन नंबर तुम्ही फोन केला बाबा लगेच उचलला त्यानं, तर म्हणायचा बाबा फ्रॉड नाहीये. आणि विथ जरी उचलला तरी त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करताय, त्या नंबरवरती गुगल पे, फोन पे, पेटीएम, अदर काय असेल तर ते त्या नंबरवरतीच पेमेंट करा, स्कॅनरला पेमेंट करू नका. तुम्ही बघा त्यांचं लाईव्ह व्हिडिओ कॉल करून वगैरे माणसं फोन करतायत, तर भरपूर लोक असे असतात की स्कॅन करून सुद्धा ही होत आहेत, म्हणजे फोन करतायत, व्हिडिओ कॉल करून दाखवतात. पण विषय काय, तुम्ही पेमेंट करताना त्यांच्या नंबरलाच करा, गुगल पे, फोन पे, म्हणजे कसं होतं बँकेचा प्रूफ राहतो. आता हे झालं फ्युल सेलचं काय, असे भरपूर व्हिडिओ आहेत की येते तर भरपूर लोक फ्रॉड होते. आता तुम्ही बघू शकता फ्लाय फाईव्ह पण तेच आहे.
आता इथं मोबाईल नंबर दिले, व्हॉट्सअप आणि कॉलिंग. असं काय वेगळं वेगळं का दिले? भरपूर लोक दिवसाला नंबर बदलत असतात की भरपूर हा नंबर माझा बंद पडलाय, तो माझा नंबर बंद पडलाय. असं नसतंय दादा, एकच नंबर असतो. फ्रॉड असते ते सारखे नंबर बदलत असतो. आता बघू शकता मार्केटला just now Alpha Fly 3 launch झालेला आहे, म्हणजे फेब्रुवारीत समथिंग लॉन्च झालाय. तर तुम्ही बघू शकता यांनी लावला 1600 रुपये, मार्केट प्राइस चालले 4000 रुपये, 3500 रुपये, कोण देते किती रुपये, त्याचा काही घेणे देणं नाही आपल्याला. तर तुम्ही बघू शकता यांचं आता अकाउंट बघा, हे बघा 5000 सबस्क्रायबर आहेत. त्यानंतर यांची तुम्ही बघू शकता ॲड्रेस प्रॉपर मेन्शन नाहीये आणि काय लिहिलंय तुम्ही बघू शकता, कॅश ऑन डिलिव्हरी लिहिले याच्यावरती, पण रिप्लेसमेंट पण लिहिले, फुल रिप्लेसमेंट 10 डिव्हाइस. असं नसते दादा नो, का माहिती आहे का? आता तुम्ही वैयक्तिक हे बघितलं तर इथं कमेंट आलेले आहेत. प्रत्येक कस्टमरच्या कमेंट बघा, कारण की काही काही लोक कमेंट करतात पण त्यांच्या लपवून पण ठेवले जातात, डिलीट पण करतात. आता इथं चांगल्या कमेंट आहेत वैयक्तिक अल्फा फ्लाय 3लाच बघा किती कमेंट आल्यात, 30 कमेंट आल्यात. कमेंट काय आले, भैया होम डिलिव्हरी है क्या वगैरे वगैरे है ना डिलिव्हरी, हे देखो भरपूर अशा कमेंट पण असतात. पण महत्वाचं काय, कॉल उचलणे, व्हॉट्सअपला रिप्लाय लवकर देणे, अननोन नंबर उचलणे. भरपूर लोक अननोन नंबर उचलत नाहीत म्हटल्यानंतर ते फ्रॉड आहे म्हणायचं, असा विषय आहे. अननोन नंबर लगेच उचलला पाहिजे. आणि एकदा पहिल्यांदा तुम्हीच माझा शूज मागवलेला वगैरे असं बघू शकता, फ्रॉड करू शकता, म्हणजे त्याला विचारू शकता अननोन नंबर मी शूज मागवलेला त्याचं काय झालं, तो तुम्हाला काय विचार उत्तर देतोय ते बघा काय वगैरे, त्यानंतर तुम्ही ठरवू शकता. लगेच कुठली गोष्ट मागवायला जाऊ नका, स्वस्त मिळते म्हणून तिथं जाऊ नका. ट्रस्टेड पेज आहे का तुम्हाला, बाबा आधी कुणाला तो शूज पाठवतोय का त्याला कॉन्टॅक्ट करून बघू शकता. तसं आमचं आहे ट्रस्टेड पेज आहे, तुम्ही इंस्टाग्राम वरती जाऊ शकता. आता वैयक्तिक इंस्टाग्राम वरती माझंच अकाउंट तुम्हाला दाखवतो इंस्टाग्राम वरती. आता तुम्ही बघू शकता इंस्टाग्राम वरती आपले बघा प्रत्येक ह्यांना मी पाठवलेलं आहे, यांचं नाव आहे, ॲड्रेस आहे आणि विथ यांचा मोबाईल नंबर आहे, तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता. आता भरपूर शूजला तुम्ही बघू शकता, हे आपलं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून ठेवा, धन्यवाद. असे भरपूर लोकांचे रिव्ह्यू येतात अजून पण आपण ठेवू शकत नाहीये. पॅकिंगचा व्हिडिओ कसा असतो तो पाठवलेला आहे, आपण केलेला आहे, तुम्ही बघू शकता. पॅकिंग भरपूर लोक ऑर्डर टाकत असतात. हे बघा लातूर वगैरे असं नवीन नवीन ऑर्डर येत असतात, ऑर्डर येतात किती कुठून ऑर्डर येतात बघू शकता तुम्ही, सगळीकडनं त्यांचा मोबाईल नंबर वगैरे सगळे आहे. तर अशाच तुम्हाला मी अशी जर सिस्टीम फॉलो केली की बाबा कॉलवरच पेमेंट करणे, स्कॅनरवर पेमेंट नाही करणे, तर तुम्ही फ्रॉड तुमच्यावर होणार नाही. आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल शूजबद्दल तर तुम्ही डायरेक्टली मला कॉल करू शकता. जय महाराष्ट्र.